निर्भीड, निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News. संगमनेरात खाजगी विद्यापीठ विधेयकाची होळी करण्यात आली आहे. संगमनेरात खाजगी विद्यापीठ विधेयकाची होळी करत छात्रभारती विद्यार्थी संघटनेने आंदोलन छेडलं आहे. छात्रभारती विद्यार्थी संघटनेचे आंदोलन राज्य शासनाने महाराष्ट्र विधिमंडळात अठरा डिसेंबर रोजी पारित केलेल्या खाजगी विद्यापीठासंदर्भातील विधेयकामुळे गरीब विद्यार्थ्यांची दारे बंद होणार आहेत. या नव्या विद्यापीठाच्या महाविद्यालयात शिकणारे कोणतेही गरीब विद्यार्थी यापुढे फ्रीशिप किंवा स्कॉलरशिप सारख्या सवलतींपासून वंचित राहणार आहेत. ज्यांच्याकडे पैसा त्यांनाच शिक्षणाची संधी भेटत, ज्यांच्याकडे पैसा नाही त्या विद्यार्थ्यांना कितीही गुणवत्ता असली तरी त्यांना खाजगी विद्यापीठात प्रवेश मिळणार नाही, विद्यापीठात प्रवेश घेता येणार नाही. यामुळे गरीब विद्यार्थी शिक्षणाच्या प्रवाहातून बाहेर पडणार आहेत, त्यांच्या शिक्षणावर गदा येणार आहे. या अधिनियमान्वये स्थापन केलेले प्रत्येक विद्यापीठ हे स्वयं अर्थसहाय्यित असेल. विद्यापीठ शासनाकडून कोणत्याही स्वरूपाचे इतर वित्तीय सहाय्य मिळण्यास हक्कदार असणार नाही आणि विद्यापीठात प्रवेश घेतलेला कोणत्याही प्रकारच्या वित्तीय सहाय्यासाठी किंवा शिष्यवृत्तीसाठी किंवा शुल्काच्या प्रतिपूर्तीसाठी राज्य शासनाकडे मागणी करण्यास हक्कदार राहणार नाही. हे खाजगी विद्यापीठ विधेयक रद्द करावे या मागणीसाठी छात्रभारती संगमनेरच्या वतीनं सह्याद्री कॉलेजच्या समोर विधेयकाची होळी करण्यात आली आहे. यावेळी छात्रभारतीचे राज्य कार्यवाहक अनिकेत घुले, राज्य सहसंघटक गणेश जोंधळे, जिल्हाध्यक्ष राहुल जराड, सातपुते ज्ञानेश्वरी, खतोडे आचल, नेहा काळे आदी कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते. Rajsatta News bureau, Sangamner.